जासा म्हणून गाडी ते दुहेखा कोणतीस गाली मा माल बदलाव दिसत नाही तुम्ही मारायचं तुम्ही दिसत नाही का ताई आठ काय होईल राहणार दंडवत दुणाद। प्रणाम निष्ठावंत शिवसैनिक आमचे उमेदवार पूर्ण धुळ्यात उभे आहे अर्जुन गजमल चौधरी बाबूलाल गजमल चौधरी यादव गजमल चौधरी मगन गजमल चौधरी याद गल्ली मम्मी माया मारे या दुया मा मी पंधरा पंधरा दिन राहिले तवय पाहिन तर आते बी जास्त म्हण गाडी ते दुया जास आणता सज्जी का कोणती गली मा मला बदलाव दिसत नाही आणि तुम्ही दुया मार ऐकून तुमचे दिसत नाही का ताई आठ काय होईल राहणार का तुमले बी तुमले बी ताईं विचारा तुमले विचार बोलले माहितीये का एकाच जर नाही अठरा लोक कारण ताई ना अन्न कडे दे कनी मी म्हणता उन्हात म्हणा नाही भगवान ना कर तू जनता आणि सेवा देतून ताण येले ना तर तू जनता आणि सेवा कर अस आहे निष्कावून तर शिवसैनिकला सात वर्षात धुळेकरांना काय आम्ही दिलं हे सांगण्याऐवजी विरोधकांनी काय केलं हे विचारण्याच्या सभा भाजपतर्फे होत आहे नगरसेवक म्हणजे प्रश्न टाळणारा नाही तर सगळे प्रश्न स्वतःचे समजावून सोडवणारा ही निवडणूक बिनविरोधच करून धुळेकरांना मतदानाचा अधिकारच ठेवायचा नाही अशा पद्धतीच ज्यांचा विचार होता तो विचार गाडून उधळून आज सर्वसामान्य उमेदवारांनी लढा देण्यासाठी स्वतः पुढे आलेले आहेत न ठेवता धुळेकरांसाठी काय तत्पर असतो तो शिवसैनिक आम्ही शिवसैनिक काय करत असतो शिवसेनेच्या शाखेवर काय काम करतो आम्ही शिवसेनेच्या शाखेमधून येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येक नागरिकाला आम्ही पहिले तर त्यांचा विषय समजून घेतो तो जर सुटणारा असेल तर लगेच सोडवण्याचा प्रयत्न करतो त्याला वेळ लागणार असेल तर त्यांच्या सोबत जाऊन त्या संबंधित कार्यालयात जाऊन सांगतो की हे आमच्या शाखेवर आलेले आहेत तुम्हाला दोन दिवस घ्या आठ दिवस घ्या पण यांचं आठ दिवसानंतर काम झालं पाहिजे आणि ते आमच्या शाखेवर पुन्हा आले नाही पाहिजे नंबरच्या सगळ्या नागरिकांना सांगू इच्छितो की आपला जो पॅनल उभा आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या ह्याच्यातनं मी मिलिंद चौधरी अर्चनादाई गोरे आर्षल भाऊ तुम्ही जर कधी आम्हाला निवडून दिलं तर आता माझ्या बरोबर फिरणाऱ्यांना दम देत होते पण आता विषय असा आहे की जर तुम्ही आम्हाला निवडून दिलं तर आम्ही आमच्या पद्धतीने तिथं नगरपालिकेत काम करू शकतो आता आमची पद्धत वेगळी राहणार आहे त्यांची वेगळी तर त्याच्याकरता आमच्या पॅनलला निवडून द्या हीच सर्वांना नम्र विनंती जय हिंद जय महाराष्ट्र जय शिव